आता मी वोटिंग करून घरी गेलो, तर घरी जाऊन असं नुसतं असं केलं मी, तर शाई लागली, तर मी तर थोडं हे करून बघितलं तर पूर्ण शाई निघून गेलेली आहे. तर म्हणजे मला असं बोलायचं, यानुसार बोगस मतदार पण होऊ शकतं, तर हे असं व्हायला नको आहे. तर ही शाई
तर हे तुम्ही येऊन का निवडणूक अधिकाऱ्यांना दाखवलं का? सांगितलं का?
नाही, अजून तर मी काही दाखवलेलं नाही आहे. आता मी त्या संदर्भात चाललो होतो, तर तुम्हाला सांगावं वाटलं मला.
प्रतिक्रिया. धन्यवाद.
वोट देने के लिए गया दोपहर में बूथ नंबर 19 पे, वहाँ पे मैं मेरा आईडी कार्ड लेके गया तो मैंने देखा कि मेरे नाम पे पहले से ही टिक मार्क हो गया है और कोई और सिग्नेचर करके भी चला गया और वोट डाल के चला गया है। तो मुझे वोट पहले तो एक बार भगाया कि वापस जाओ, रीचेक करो। फिर उसके बाद मेरा वोट है ना, टेंडर्ड वोट बोल के, ऐसा बोल के मेरा बैलेट पेपर पे वोट लिया और बोला कि इंक्वायरी होगी, ये होगा, पता नहीं क्या बोला। और फिर से मुझे मशीन पे वोट करने नहीं दिया, बैलेट पेपर पे वोट करने दिया। और मेरा भाई है, उसकी मम्मी के साथ ऐसा हुआ कि उनको रिटर्न कर दिया।
आपने वहाँ के जो आरओ थे, जो ऑफिसर थे, उनको बताया ये बात?
हाँ, मैंने उनको बोला कि कौन देके गया मेरे नाम पे वोट, तो बोलते अरे ये इलेक्शन कमीशन का डेटा का लफड़ा है, ऐसा बोल दिया।
डेटा का लफड़ा बोल
डेटा का लफड़ा बोल के मेरे को पेपर पे वोट ले लिया और मेरे को भगा दिया। और ये मेरा दोस्त है, उसकी मम्मी के साथ ऐसा हुआ कि उनका भी वोट कोई और दे के चला गया है और हाँ, और उनको बोला कि आप घर पे जाओ, उनका तो टेंडर्ड वोट भी नहीं लिया।
मम्मी के साथ भी ऐसा हुआ?
साजिद अब्दुल नांदोलिया।
आप कहाँ से मतदान?
एमपी का, एमएलए का पूरा वोटिंग किया हुआ है। आज बीएमसी में मेरा वोट नहीं दिख रहा है। मैं उनके जो नया ऐप आया उसमें मेरा तीनों, मेरे वाइफ का, मेरे बच्चे का, मेरा वोट ही नहीं है। मैं यहाँ वहाँ से सुबह 9 बजे से घूम रहा हूँ, कोई कोई सब कुछ है, उनको दिखा रहा हूँ।
आप यादी नंबर वगैरह पहले का आपका? तो आरओ को मिले, अधिकारी को मिले?
आरओ को मिले, बोलता बाहर जाके चेक करो साइड पे। और कोई नहीं, कैसे करूँगा, नाम ही नहीं है मेरा।
आपने अभी तक मतदान किया नहीं? तर आपण पाहू शकतो.
मी असून इथे BMCचे जे अधिकारी असतील किंवा जे मतदार याद्यामध्ये मोठ्या प्रमाणात घोळ आहे. सर्वसामान्य माणूस, वरिष्ठ माणूस किंवा जे आजारी माणसं येऊन इथे वोटिंगला त्यांना फिरवा फिरवायची वेळ येते. त्या यादीमध्ये प्रॉब्लेम भरपूर आहेत. कोणाचे नंबर भेटत नाही, कोणाचा बूथ भेटत नाही, त्यामुळे लोकांना भरपूर त्रास होतो ह्या गोष्टीचा. हे शासना अधिकाऱ्यांना मी विचारलं असं अधिकारी बोलतात इथे कोण नाही आहेत, दुसऱ्यांना विचारा, तिकडे फिरवा, असं त्यांचे उत्तर आहेत BMC अधिकाऱ्यांचे.
तुम्ही त्या अधिकाऱ्यांना दर्शवलं माहिती? आरोंना भेटले?
आरो बोलतात आरो इथे जागेवर नाही. मग माझ्यासमोर ते मरकज साहेबांनी कॉल केला आरोना, ते आरो इथे जागेवर नाही आहे.
तुम्ही काय माहिती द्या?
माझं आता माझ्या मिसेसचा पण तोच प्रॉब्लेम झाला. ज्या यादीमध्ये आपल्याला नाव पाहिजे ते नाव मिळालं नाही. त्या यादीचा घोळ असल्यामुळे ते यादी दुसऱ्या यादीमध्ये मिळालं. ते 22 नंबरच्या युनिटमधून नाव मिळालं.
याद्यामध्ये
त्याच्यानंतर मग आमच्या मिसेसने इकडे वोटिंग केलं. आम्ही आलो आता पुण्यावरून, आम्ही राहायला इथेच होतो. मग ह्या काही गोष्टी होतात, घडतात. मग असं काय मिसलेस होतं? आता वर्षाच्या भागामध्ये हा कामच असतं यांचं, कार्यरत करत असतात, पण ते होत नाहीये.
हो, वर्षभरात चालू.
मग ज्यावेळेस वोटिंगच्या वेळेस तरी असं काही चालतं प्रॉब्लेम होतो.
एकावडे साहेब, एकंदरीत हे कसली लक्षणं वाटतात?
हे तर मला शासनाने ह्या गोष्टी गांभीर्याने लक्ष द्यायला पाहिजे. सर्वसामान्य माणूस याच्यामध्ये भरडला जातो, त्यांना जगणं मुश्किल झालंय. एकतर दबाव असू शकतो, आम्ही ते सांगू शकतो.
कोणाचा दबाव वाटतोय का?
जाणून बुजून हे सगळं केलेलं वाटतं. सर्वसामान्य माणसाला वेठीस धरून हे सगळं चाललेलं आहे. आज सर्वसामान्य जगणं मुश्किल आहे इथे राहणं.
ह्याच परिस्थितीत जसं जसं सांगितलं, दबाव प्रेशर सगळ्यांचा वरिष्ठांपासून असणारच, कुणाचा कुणाकडे दबाव आहे, खालीच हा काम चालला आहे. हे सगळ्यांना निदर्शन पब्लिकला गुमराह बनवतात. आता कित्येक वर्षे गेले, सगळे म्हणतात मराठी मराठी, पण मराठी माणसाला अस्तित्व जे आहे ते मिळत नाही आणि काही वेळानुसार त्यांना खूप काही त्रास झाला होतोय. काही गोष्टीमध्ये म्हणलात ना, नोकऱ्या धंदे बंद होण्याचं कारण रिझन हे लोकांच्या लक्षात येत नाही आहे. पण अशी भूमिका काहीतरी लोकांनी जरी मनापासून घेतली तर आपला ठामपणे विभागामध्ये जे आपल्या जे मिळतील.
हो, बरोबर साहेब. हो.
होत आहेत बघा, कसं असतं, लोकांना स्वतःच्या मताच्या अधिकारापासून वंचित ठेवायचं काम या ठिकाणी प्रशासनाकडनं होतंय. प्रशासनाचा हा अनागोंदी कारभार आहे. आज जे ॲप महानगरपालिकेकडनं प्रसिद्ध करण्यात आलं त्या ॲपची आणि ह्यांच्या यादी हे मॅच होत नाहीये आणि इथे मुळात आधी लोकांना कुठलंही मार्गदर्शन करण्यासाठी इथे कोणी अधिकारी नाही आहेत. आता मी झोनल ऑफिसर रॉड्रिक्स त्यांना बोलवून घेतलं या ठिकाणी, त्यांचा इथे पत्ता नव्हता.
ते काय म्हणले?
ते म्हणतात नाही, आम्हाला जसं इन्स्ट्रक्शन आहे तसं करतो. म्हटलं इन्स्ट्रक्शन तुमचे काही असतील पण तुम्ही मतदाराला जो आज हट्टास चाललेला आहे हा कशासाठी हे हट्टास केलाय तुम्ही निवडणुकीचा? लोकांना मतदानाचा अधिकार गाजवता यावा म्हणून ना, तर तुम्ही त्याच्यापासून लोकांना वंचित ठेवताय. त्याच्यामुळे हे सगळं संविधानाच्या विरोधात आहे.
एकंदरीत कुठेतरी हा दबाव तंत्र वाटतंय का तुम्हाला?
दबावतंत्र 100% दबावतंत्र आहे. काही ठिकाणी अशा कार्यकर्त्यांना दमबाजी चालली आहे. काही ठिकाणी तुम्हाला सांगतो, काही ठिकाणी जे कार्यकर्ते आपल्या टेबलवर बसून आहेत ना, त्या पोलिसांच्या माध्यमातून त्यांना दमबाजी करणं, त्यांना थोडंसं घाबरवणं, अशा पद्धतीचा दबावतंत्र पण या ठिकाणी चाललेलं आहे आणि ते आम्ही चालू देणार नाही, हाणून पडणार.
धन्यवाद.
टेबल आहे, टेबलवर वोटिंग लिस्टमध्ये वोटिंग जी लिस्ट असते त्या लिस्टमध्ये नाव दाखवत आहे आणि इथून आपण त्या नंबरप्रमाणे सगळं पावते त्यांना बनवून देतो आणि आतमध्ये गेल्यावर तिथं नाव भेटत नाही.
नाही.
असं 2-2 तास तिथं उभा राहतात वोटर आणि त्या वोटर लोकांचं 2 तासानंतर तिथं लिस्टमध्ये नाव नाही म्हणून ते वैतागून येऊन इथं आमचं म्हणजे लोकांकडे हे लोक.
परंतु महानगरपालिकेने ॲप जाहीर केलेलं, परत याद्यांचं देखील वर्षानुवर्ष अभ्यास म्हणजे काम चालू असतं मतदार कार्यालयात, त्याबद्दल आपण काय म्हणाल?
नाही, पण त्याने काही काम केलं नाही. उलट उलट जे जे आहे जुनं नाव होतं ते वोटर लिस्टांचं, ते सगळं नाव त्याच्यातून गुल झालेलं आहे.
कोणत्याही प्रकारचं काम याआधी कधी ह्या असा प्रकार दिसला का?
या आधी कधी नाही, आता ह्या पहिल्यांदा एवढा एवढा हिसाबाचा बाहेर झालेला आहे.
मुंबई महानगरपालिका खूप महत्वाची निवडणूक आहे आणि त्या पार्श्वभूमीवर या असे प्रकार कोणाचा तरी दबाव वाटतो का?
तर दबावाचं बोलू शकत नाही, पण इलेक्शन कमिशनचं मला वाटतं की याच्यात काहीतरी हे तुम्ही नाव वगैरे व्यवस्थित तुम्ही करेक्शन करून निवडणूक आयोग.
निवडणूक आयोगाची चुकी. रोहित, काय माहिती दिली?
या पहिलं 95 ते 100 अशी आपली यादी होती. आता आपण ॲपमध्ये जर त्यांचं नाव टाकतोय वोटरचं, तर ते आपल्या जुन्या यादीप्रमाणे 97मध्ये असेल तर 97 ते येत आहे. पण यांनी आता नवीन यादी जाहीर केली आहे 25 ते 30. पण आपण जी चिठ्ठी लिहून पाठवतोय त्यांच्यामध्ये या आपल्या वोटरचं नाव येत नाही. 2-2 तास ते लोक थांबतायत आणि न मतदान करतायत तर तसेच घरी चालले.
मी चाललो आहे.
करतोय साहेब, <clears throat> तेच तुम्ही आता जे म्हटलं ते अगदी योग्य आहे. बऱ्याच लोकांची नावं त्यांच्याकडे वोटर ID आहेत तरीसुद्धा त्यांच्या यादीमध्ये नावं सापडत नाही आहेत. भरपूर गोंधळ चाललेला आहे. आम्हाला अक्षरशः आतमध्ये जाऊन अधिकाऱ्यांना विचारावं लागलं की आमच्या ह्या माणसांची नावं का इथे नाही आहेत. काही लोकांची नावं असून आम्ही त्यांचा यादीभाग क्रमांक, सिरियल नंबर वगैरे देऊनसुद्धा बूथमध्ये आतमध्ये जाऊन त्यांना बाहेर पाठवलं गेलेलं आहे की तुमचं नाव ह्या यादीत नाही आहे. जेव्हा आम्ही त्यांना सांगितलं की हे इकडे ह्या प्रकारे इथे तुम्हाला दिसतंय, हा सूची क्रमांक आहे, हा अनुक्रमांक आहे, त्यानंतर आमच्या माणसांना तिथे वोट करायला मिळतं. आमच्या माणसांना म्हणजे मतदारांना सगळ्यांना. त्याच्यानंतर हे जे शाईचं तुम्ही जे बघताय, मी पहिल्यांदा इतक्या निवडणुकांमध्ये मी पहिल्यांदा बघितलं की मार्करने अक्षरशः साईन केलं जात आहे. जिथे आधी शाई वापरली जायची तिथे आता मार्करने तिथे मार्क केलं जात आहे आणि बऱ्याच लोकांनी अक्षरशः इझिली ते काढले गेलेलं आहे.
मार्क केलं होतं.
मला याबद्दल आक्षेप आहे आणि मला निवडणूक ऑफिसला विचारायचं आहे की ह्या बोगस मतदान होण्याची शक्यता आहेच आहे.
कुठेतरी बोगस मतदान होतं असं वाटतं.
ह्या वेळेला म्हणजे हा गोंधळ, इतका गोंधळ मी ह्यापूर्वी कधीच बघितला नव्हता.
कुठे आहे तुझं मतदान केंद्र?
24.
24.
24.
मग तिथे गेल्यानंतर काय घटना झाली?
तिथे 4 नंबर जे बटन दाबतो ना सर, ते बटन दबत नाही.
4 नंबरला काय आहे चिन्ह होतं?
आपलं मशाल, मशाल. हा, मशाल.
मशाल चिन्हावर बटन दाबायचा प्रयत्न केला,
हा, दाबतच नाही, बटनच नाही दाबत.
मग तू तिथल्या अधिकाऱ्यांना भेटलास का? त्यांना सांगितलं का?
बोललं ते बोलतं झालं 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 नाही असं मला बोलले. झालं तर नाही माझं मत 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 त्यामध्ये पावती दिसलीच नाही मला त्याच्यामध्ये.
पावती नव्हतीच, परंतु आवाज आला की नाही?
हा, आवाज नाही आला, दबतच नव्हता, दबत नव्हता.
जमत नव्हतं. ठीक.